उन्हाळ्यामध्ये सतत आपल्याला काहीतरी चटपटीत असे खावेसे वाटते, तर आज आपण अगदी पाच मिनिटात तयार होणारी जिभेची चव वाढवणारी कैरीची आंबट गोड तिखट अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम कैरीची चटपटीत अशी चटणी बनवण्यासाठी इथे मी तीन कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या तुम्ही कोणत्याही प्रकारच्या घेऊ शकता. तर या कैऱ्यांचे वजनी प्रमाण म्हणाल तर चारशे ग्रॅम इतके आहे. सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या इथे मी धुवून घेतल्या आहेत. या कैऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला इथे आता सालांसहित खिसून घ्यायच्या आहेत, पण त्यापूर्वी या कैऱ्यांचा जो देठाचा भाग आहे तो इथे मी कट करून घेत आहे, कारण यामध्ये चीक असतो. हा चीक जर घशामध्ये गेला तर घशाची खवखव वाढते. यासाठी जास्तीत जास्त देठाचा भाग जो आहे कैरीचा तो इथे कापून घ्यायचा आहे. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. अशा प्रकारे एक एक करून सर्व देठाचा भाग जो आहे तो इथे मी कट करून घेतला आहे. तर आता या सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या इथे मी सालांसहित खिसून घेणार आहे. इथे मी एक एक करून कैरी खिसून घेत आहे. इथे आपल्याला कैरीचे साल अजिबात काढायचे नाही. कैरीचे साल काढले तर यातील जीवनसत्व जे आहेत ते निघून जातात. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर फ्रेंड्स, आज आपण मस्त अशी कैरीची आंबट गोड तिखट चटपटीत चटणी बनवत आहोत. तर ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून मला जरूर कळवा. तर इथे पाहू शकता एक एक करत सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या मी इथे खिसून घेतल्या आहेत. तर इथे पाहू शकता इथे फक्त कैरीची कोय जी आहे तीच मी शिल्लक ठेवली आहे. कैरीचा पूर्ण गाभा इथे मी खिसून घेतला आहे. अशा प्रकारे मस्त असा सुटसुटीत कैरीचा खीस इथे आपला चटणी बनवण्यासाठी तयार आहे. या खिसापासून आज आपण मस्त अशी चटपटीत आंबट गोड तिखट चवीची पाच मिनिटात तयार होणारी जिभेची चव वाढवणारी चटणी बनवणार आहोत. ही कैरीची चटणी जी आहे ती जेवताना तोंडी लावू शकता. तसेच घरामध्ये जर कोणतीही भाजी शिल्लक नसेल तर अशा वेळेस मस्त अशी चपातीबरोबर खाण्यासाठी ही चटणी खूप छान असा एक पर्याय आहे. आता आपण चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी सर्वात प्रथम यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम ॲड केली आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला, एक चमचा धना पावडर. जर तुमच्याकडे धना पावडर नसेल तर स्किप केली तरीही चालेल. चवीनुसार मीठ ॲड करून घेतले आहे. यानंतर यामध्ये ॲड केले आहे चवीसाठी एक चमचा साखर. जर तुम्हाला साखर चालत नसेल तर तुम्ही स्किप केली तरीही चालेल. ॲड केलेले सर्व मसाले जे आहेत ते या खिसलेल्या कैरीमध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत इथे मी मिक्स करून घेत आहे. सर्व मसाले जे आहेत ते या कैरीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून या कैरीची मस्त अशी एक चटपटीत चव तयार होते. तर यामध्ये आपण मीठ ॲड केले आहे, साखर ॲड केली आहे, तसेच मसाले ॲड केले आहेत. यामुळे या कैरीची चटणीची चव जी आहे ती आंबट गोड तिखट अशी तयार होते.
तर इथे पाहू शकता सर्व मसाले मिक्स करून इथे मी चटणी तयार करून घेतली आहे. आता या चटणीला आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतले आहे. छोटी पळी तेल इथे मी घेतलेली आहे. तेल कडकडीत असे गरम झाले आहे. यामध्ये ॲड केले आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. जिरे मोहरी तेलावरती छान असे तडतडले गेले की यामध्ये ॲड केले आहे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. कढीपत्ताही छान असा तडतडला गेला की यानंतर ही फोडणी जी आहे ती या चटणीवरती घालून घेतली आहे. फोडणी चटणीवरती घालून घेतल्यानंतर ही फोडणी जी आहे ती पूर्णपणे एकजीव होईपर्यंत या कैरीमध्ये मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपण जो कढीपत्ता वापरला आहे तो पूर्णपणे कुरकुरीत झाल्यानंतर यामध्ये ॲड केल्यामुळे या कढीपत्त्याचा मस्त असा फ्लेवर जो आहे तो या चटणीमध्ये मिक्स होतो व खाताना याची लज्जत खूप छान अशी आणखीनच वाढली जाते. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली कैरीची आंबट गोड तिखट चटपटीत अशी चटणी तयार आहे. उन्हाळ्यामध्ये सतत आपल्याला चटपटीत असे काहीतरी खावेसे वाटते, त्यासाठी ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे. तर नक्कीच घरी ट्राय करावं. कशा प्रकारे झाली होती हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर अशा प्रकारे आपली फायनली कैरीची चटणी इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. याचा कलर पाहू शकता, मस्त असा दिसत आहे. अगदी पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटत आहे, हो ना. तर ही रेसिपी नक्कीच घरी ट्राय करावं. कशा प्रकारे झाली होती हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर फ्रेंड्स, ही kairichichutney जी आहे ती मस्त अशी दोन आठवडे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत लागते. तर फ्रेंड्स, ही kairichichutney जी आहे ती जेवताना तोंडी लावण्यासाठी बनवू शकता किंवा जर तुम्ही भाजी बनवली नसेल तर अशा वेळेस मस्त अशी चपातीबरोबर खाण्यासाठीही छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ला चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.